आणि 12 मध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होते या ठिकाणी सीमेला पात्र, कुणाच्या नसवी या ठिकाणी 12वा गटाचा मान आहे. त्यातला एक बाद झाला. इकडे 5 जणात लढा चालू आहे. सुंदर अशी लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली नक्की कोणी? गट क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी लकी प्यास क्लब उदयनाना आराव यांचा लकी गुणवरे या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. घ्या चला, 13 लावून घ्यायचा आहे. विकास सकुंडे यांना या ठिकाणी तानाजी गोरे चेअरमन यांच्याकडून 500चं बक्षीस दिलं. आपलं बक्षीस घेऊन जा.